SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सध्या या कोरोना महामारीत प्रत्येक नागरिकांनी आपल्या घरात थांबून सुरक्षित राहावे यासाठी प्रशासनातील तहसील, महसूल, पोलीस, आरोग्य विभाग, सफाई कर्मचारी, आशा वर्कर आदींना कोविड योद्धा म्हणून सन्मानित करण्यात आले होते. मात्र सिन्नर तालुका भाजपाने केवळ नावापुरतेच पत्रकारांना कोविड योद्धा न म्हणता त्यांचा खऱ्या अर्थाने सत्कार करून त्यांनाही कोविड योद्धा असल्याचा मान दिला आहे.
कोरोना या विषाणूचा प्रादुर्भाव वाढत असल्याने सर्वसामान्य माणूस हा घरात बसूनच स्वतःची सुरक्षा स्वतः करीत आहे. मात्र कोरोनाबाधितांची संख्या वाढू नये यासाठी तहसील प्रशासन वेळोवेळी योग्य निर्णय घेत असते, म्हणून त्यांचा कोविड योद्धामध्ये समावेश करण्यात आला. नागरिकांनी विनाकारण घराबाहेर पडू नये, नियमांचे पालन व्हावे यासाठी प्रत्यक्ष रस्त्यावर उतरून आपला जीव धोक्यात घालून काम करणारे पोलीस कर्मचारी देखील नक्कीच कोरोना योद्धा आहेत. कोरोनाबाधित रुग्णांची सेवा त्यांच्याजवळ राहून करणारे डॉक्टर्स, नर्सेस, आरोग्य कर्मचारी देखील कोरोना योद्धा. गल्लीबोळात जाऊन शहर स्वच्छ ठेवणारे नगरपालिका कर्मचारी देखील कोरोना योद्धा आहेत, यात कुठलेही दुमत नाही. मात्र आपल्या स्वतःच्या प्रसिद्धीसाठी आर्सेनिक अल्बम 13च्या गोळ्या वाटप करणाऱ्यांना देखील सिन्नरकरांनी कोविड योद्धा म्हणून सन्मानित केले आणि त्या सर्व प्रसिद्धीसाठी त्यांना आवश्यकता भासली ती प्रसिद्धी माध्यमातील पत्रकारांची किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियातील प्रतिनिधींची, जे स्वतः आपल्या जीवाशी खेळून आपण सर्वजण घरी सुरक्षित राहून घरबसल्या बातम्या पाहाव्या अथवा वाचाव्या यासाठी असंख्य पत्रकार काम करतात. त्यातील काही जण वर्क फ्रॉम होम असेही करीत असतील. मात्र त्यांचा कुठल्याही सामाजिक संस्था अथवा इतर कुणाकडूनही कोरोना योद्धा म्हणून सन्मान न होणे ही खरी खेदाची गोष्ट आहे. मात्र यास अपवाद ठरली आहे ती म्हणजे सिन्नर तालुका भाजपा पक्षाचे पदाधिकारी. त्यांनी नुकतेच सिन्नर तालुक्यातील इत्यंभूत बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवणारी SN news या वृत्तवाहिनीच्या सदस्यांचा कोविड योद्धा म्हणून सन्मान करत त्यांच्या कार्यास अजून बळ दिले. याआधी त्यांनी पंचाळे येथील पत्रकार प्रभाकर बेलोटे यांचाही सन्मान केला आहे. मंगळवार दिनांक 28 जुलै रोजी तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे व उपतालुकाध्यक्ष दत्तात्रय गोसावी यांनी SNचे संचालक विजय शितोळे यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांचा व प्रत्यक्षात ग्राउंडवरती काम करणाऱ्या प्रतिनिधी अक्षय गायकवाड यांचा कोविड योद्धा म्हणून सन्मान केला. यावेळी भारतीय जनता पार्टी पक्षाचे रवी नाटे, सार्थक गोसावी उपस्थित होते. तसेच यावेळी सर्व वर्तमानपत्रांसाठी छायाचित्र संकलन करणारे प्रेस फोटोग्राफर दत्ता जोशी यांचाही कोविड योद्धा म्हणून सन्मान करण्यात आला. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने कोविड योद्धा म्हणून आमचे दत्ताजी जोशी यांचा आम्ही या ठिकाणी यथोचित असा गौरव केलेला आहे. दत्ताजी जोशी एक हरवणारी व्यक्तिमत्व आहे. सांगायला हरकत नाही का सिन्नरचा जो इतिहास आहे त्या इतिहासामध्ये महत्त्वाची भूमिका दत्ताजी जोशी यांनी बजावलेली आहे. 12 ज्योतिर्लिंगाचं महत्त्व, 12 गणपतींचं महत्त्व, 12 देवींचं महत्त्व हे दत्ताजींमार्फत या सिन्नरकरांना समजलेलं आहे. आणि म्हणून एक अत्यंत हरवणारी व्यक्तिमत्व, सतत या ठिकाणी धडपड करणारं व्यक्तिमत्व आणि म्हणून आज आम्ही या कोविडच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी जी सेवा दिलेली, जे फोटोग्राफी वगैरे त्यांनी केलेली, त्याच्याबद्दल आम्हाला या ठिकाणी खूप भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना मनस्वी आनंद होत आहे आणि त्याबद्दल आम्ही त्यांना कोविड योद्धा म्हणून इथं गौरवत येत आहोत.
मी दत्ता जोशी छायाचित्रकार, जी माझी कार्याची पावती सिन्नर भाजपच्या हांडे सर, गोसावी सर, देशमुख स्टाईलचे आमचे सर्व कंपनीने एकत्र येऊन दिली आणि त्याला तुम्ही प्रसिद्ध देऊ राहिले आणि हा इतिहास पुढे जायला सर्वांनी मला मदत करावी. जनतेने इतिहास ऐकून घ्यावा. सिन्नर शहरामध्ये 12 ज्योतिर्लिंग, 25 देवी मंदिरं, चक्रधर स्वामी 10 ठिकाणी थांबले. सिन्नरमध्ये एकूण 11 मारुती आहे, परत अष्टविनायक आहे सिन्नरमध्ये. याचा श्रावणामध्ये प्रत्येकाने लाभ घ्यावा असं BJP मार्फत मी आव्हान करतो. आणि जर कोणाला काही वाटल्यास तिथं न्यायचं असल्यास माझा फोन नंबर घ्या, तुम्हाला स्वतः पर्यटन मी स्वतः करेल. मला तुम्ही 1 रुपया पण देऊ नका, मी जनतेकरता कधी पण तयार आहे इतिहास सांगायला.
सध्या अत्यंत कठीण असा काळ चालू आहे आणि तो काळ म्हणजे कोरोना. आपल्या सिन्नर शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये अनेक पेशंट हे उपचार घेऊन काही उपचार न घेतल्यामुळे, काहींना न मिळाल्यामुळे असे एक्सपायर्ड होत आहेत. आणि ह्या काळामध्ये प्रत्येकजण आपल्या स्वतःला या ठिकाणी थोडासा घाबरून आहे आणि हे असताना अशा परिस्थितीमध्ये काही काही योद्धे असे असतात की ते समाजासाठी आपलं योगदान देत असतात आणि ते योगदान देण्यामध्ये अनेक जण या ठिकाणी पुढे असतात, ज्याच्यामध्ये या ठिकाणी तहसीलचा आपल्याला उल्लेख करता येईल, पोलीसचा उल्लेख करता येईल, आपले आरोग्य अधिकारी यांचा उल्लेख करता येईल आणि त्याचबरोबर चौथा स्तंभ या ठिकाणी आपल्याला उल्लेख करावा लागेल तो म्हणजे या ठिकाणी पत्रकार. आणि म्हणून या पत्रकारितेच्या बाबतीत सुद्धा अनेक जण या सगळ्यांचा धोका पत्करून आपलं संकलनाचं काम आणि वृत्त आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे सातत्याने करत आहे, त्याच्यात कोणताही खंड पडलेला नाही. आणि म्हणून असं सातत्यपूर्ण काम करणारे आणि ह्या कोरोना काळात सुद्धा अत्यंत व्यवस्थितपणे ह्या बातम्या घराघरामध्ये पोहोचवणारे, आम्हाला या ठिकाणी अनेक जणांना सांगायला हरकत नाही, अनेक जण आम्ही किती पेशंट वाढले कोणाला विचारावं कोणाला सांगावं, पण एक निश्चितपणे कळतं का SCN channel लागल्यानंतर साधारणतः आपल्याला त्या बातम्यांमध्ये सिन्नर तालुक्यामध्ये या पेशंटची संख्या ही कळल्या वाचून राहत नाही. आणि म्हणून असं पवित्र कार्य या ठिकाणी करण्याचं काम या SCN न्यूजचे संपादक सन्माननीय विजयी शितोळे, त्याचप्रमाणे वार्ताहर जे गल्लीबोळामध्ये आपल्याला सर्वांना नेहमी दिसतात आणि सगळा धोका पत्करून या ठिकाणी ते फिरत असतात, असे अक्षयजी गायकवाड या दोघांना आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना कोरोना योद्धा म्हणून त्यांचा सन्मान करीत आहोत. आणि हे करण्यामध्ये आम्हाला निश्चितचपणे आमच्या भारतीय जनता पार्टीला गर्व आहे का एका चांगल्या योद्ध्याचा आम्ही सन्मान या ठिकाणी करत आहोत. आणि सांगायला हरकत नाही का आजपर्यंत कुणीही त्यांचा असा गौरव केलेला नाही किंवा पत्रकारांचा त्याच्यामध्ये कुणीही समावेश केलेला नाही, परंतु भारतीय जनता पार्टी एक सामाजिक दायित्व निभावणारी सुद्धा पार्टी असल्यामुळे आम्ही निश्चितपणे या ठिकाणी या दोघांचा आम्ही आज इथं योद्धा म्हणून सत्कार करत आहोत. त्यांचं जे कार्य आहे ते ते असंच चालू अविरतपणे चालू ठेवतील यात शंका नाही आणि हे कार्य त्यांनी चालू ठेवू अशी मी या ठिकाणी प्रभू रामचंद्रचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.